online औषध विक्री विरोधात साताऱ्यातील सर्व औषध दुकानदारांनी आपली दुकाने बंद ठेवत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला होता. पाहूया त्याचा सविस्तर वृत्तांत. साताऱ्यामध्ये औषध विक्रेत्यांचा ऑनलाईन कंपन्यांच्या विरोधात धडक मोर्चा. ऑनलाईन कंपन्या कायद्याअंतर्गत असलेल्या कोणत्याही जबाबदारीशिवाय कार्य करत आहेत आणि औषधांचे सत्यापन केल्याशिवाय ऑर्डर मंजूर करत आहेत. या प्रकाराला विचारात घेता असे प्रकार सर्वसामान्य नागरिकांसाठी धोकादायक आहेत व आरोग्याशी खेळण्याचा प्रकार होत आहे, असे सांगत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर औषध विक्रेत्यांनी एकच एल्गार केला. ऑनलाईन कंपन्या डॉक्टरांच्या सल्ल्याने थेट ग्राहकांशी संपर्क साधत असून औषध दुकानांमध्ये ज्या औषधांना विक्रीस दाखवण्याच्या सल्ल्याशिवाय परवानगी नाही अशी औषधे थेट ऑनलाईनच्या माध्यमातून ग्राहकांपर्यंत पोहोचवणे हा धंदा ऑनलाईन कंपनीकडून केला जात आहे. त्यामुळे गुंगी आणणारी औषधे नागरिकांच्या माथी मारून स्वतःचा धंदा कोमाल करण्याच्या मार्गावर ऑनलाईन कंपन्यांनी गोरखधंदा सुरू केला आहे. या कंपन्यांवर आळा बसावा यासाठी ऑनलाईन कंपन्यांवर अशा औषध पुरवठ्याबाबत बंदी यावी अशी मागणी सातारा जिल्ह्यातील औषध विक्रेत्यांनी आंदोलन केले. दरम्यान online औषध कंपन्या खाजगी औषध विक्रेत्यांच्या मुळावर उठल्या असून थेट टीव्ही मीडियाच्या माध्यमातून जाहिराती करून कोणत्या औषधाची विक्री, वितरण, स्टॅम्प, प्रदर्शन ऑफर यावर त्यांनी धमाका लावला आहे. त्यामुळे अशा जाहिरातींवर बंदी आणावी अशी मागणी औषध विक्रेत्या व्यवसायांकडून केली जात आहे.
संपूर्ण भारतामध्ये केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने आज संपूर्ण भारतामध्ये सगळे मेडिकल्स बंद आहेत आणि नेमकं या मोर्चामागचं कारण काय आहे, आपण सातारा केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष त्यांच्याशी चर्चा करूयात. तर आज तुम्ही हा मोर्चा काढण्याचं काय नेमकं कारण?
ऑनलाईनसाठी जी सरकारने आता परमिशन दिली आहे त्याच्याबद्दल जे नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि सरकार आता फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटना 100% मान्यता जी देत आहे, त्यामुळे ज्या आमच्या रिटेलवर जो घातक परिणाम होणार आहे, ऑनलाईनमुळे तरुण पिढी आपली बाद होणार आहे. ऑनलाईनच्या औषध खरेदी कोणतीही औषधं, नशेची औषधं किंवा सायकोट्रॉपिक औषधं वगैरे ही जी औषधं आहेत ती औषधं कुणालाही मिळणार आहेत. अन्न औषध प्रशासन कायदा हा 1940 साली निर्माण झाला. 1940 आणि 45च्या कायद्याअंतर्गत आम्ही व्यवसाय करतो, परंतु ह्या व्यवसायाला या शासनानं, ज्या शासनानं गेले 51% फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट यामध्ये होती, तर ती 51% इन्व्हेस्टमेंटला सुद्धा विरोध केला असताना सत्तेवर आल्यानंतर 100% डायरेक्ट फॉरेन इन्व्हेस्टमेंटला मान्यता देत असेल तर ह्या सरकारचा कुठेतरी एक वेगळा हेतू आहे. आणि असे आमचे आज देशभरात 8.5 लाख लोक आज बंदमध्ये सहभागी झालेले आहेत. त्या पद्धतीने आम्ही गेले 3 महिने झाले, आतापर्यंत हा तिसरा मोर्चा आहे जो आम्ही आज बंद संदर्भात पाळत आहोत, online संदर्भात पाळत आहोत. online मध्ये मला एक सांगा, शासनाला काय बेनिफिट आहे किंवा सामान्य माणसाचा कोणता फायदा आहे यात? यामध्ये कोणताही फायदा नाही, शासनाला ते काय सांगता येत नाहीये. आणि त्या पद्धतीने आम्ही ऑल ओव्हर देशामधील सर्व आमदार, सर्व खासदारांना निवेदनं दिलेली आहेत. वेगवेगळ्या मिनिस्टरचे जे आपले JP Nadda आरोग्यमंत्री आहेत, राष्ट्रीय आरोग्यमंत्री, त्यांच्याशीही बोलणं झालेलं आहे. परंतु सरकार याबाबत पॉझिटिव्ह दिसतंय. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटला यात हे होईल आणि संपूर्ण रिटेल व्यवसाय संपवायचा. सगळ्यात महत्वाचा रिटेल व्यवसाय संपेल तो हा भाग वेगळाच, म्हणजे आम्ही फक्त आमच्या स्वार्थासाठी करतोय असा भाग नाही, तर सामान्य जनता ही यात भरडली जाणार आहे. कारण सामान्य जनतेला तुम्ही आज बघत असाल तर अँड्रॉइड मोबाईल हे तरुण मुलांच्या हातामध्ये आहेत. तरुण पिढी यात प्रत्येक गोष्ट online मागू शकते. मग ती औषधं नक्की बनतात कुठं? आणि ही औषधं बोगस प्रमाणात औषधं सुद्धा ही यातून सापडलेली आहेत. अशा पद्धतीचे पुरावे आम्ही वेळोवेळी गेले 3 वर्ष शासनाला देत आहोत. कागदपत्रांची पूर्तता बघा तर 10 लाख 10 किलो वजन भरतील एवढी कागद आम्ही शासनाला आतापर्यंत त्याचा पाठपुरावा केलेला आहे. तसे पुरावे दिलेले आहेत की online औषधांनी जी गर्भपातासारखी औषधं जी 18 वर्षाखालील मुलींनी सुद्धा मागवलेली आहेत, तसे पुरावे आम्ही शासनाला दाखवलेले आहेत. तरुण मुलं जी नशेसाठी वापरली जातात औषधं, जी आम्हाला कायद्याने प्रिस्क्रिप्शन ठेवावी लागतं, प्रत्येकाचे जतन करावं लागतं, अशा पद्धतीचे नियम पाळून आम्ही औषधं ती ते करतोय. तरी सुद्धा यामध्ये शासन आमच्या कोणत्याही मागण्या मान्य करायला तयार नाही. आम्ही त्यांना सांगत आहोत. आम्हालाही तुम्हाला सांगतो, जिल्ह्यामध्ये स्वाईन फ्लूचं वातावरण आहे. अशा परिस्थितीमध्ये सामान्य नागरिकांना ओलीस धरणं हे नाही, कारण आम्ही आमची शपथ घेतो, सामाजिक सेवेची शपथ घेतो, परंतु हे समाजासाठीच आहे. तर ह्या एक दिवसाचा बंद करून शासनाला सामान्य लोकांच्यातून, जनतेतून विरोध दाखवावा यासाठी आम्ही हा एक दिवसाचा बंद केला आहे. यामध्ये आम्ही संपूर्ण सातारा जिल्हा यामध्ये सहभागी आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, आपले जे 11 तालुके आहेत, बाकीच्या सगळ्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी तिथे धरणे आंदोलन करण्यासाठी बसले आहोत. आम्ही इथे आता अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त आपले SP साहेब त्यांना निवेदन देऊन, अन्न औषध सहाय्यक प्रशासनाचे आयुक्त त्यांना निवेदन देऊन आम्ही आज हा शांततेच्या यांनी मार्गाने मोर्चा कलेक्टर ऑफिसला आलेला आहे. आता आम्ही जिल्हाधिकारी मॅडमना निवेदन देणार आहोत. तिथे आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत थोडा वेळ आणि आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवाव्यात ही आपणास विनंती करतो.
नक्कीच इथं तुम्ही बघू शकता की जनतेसाठी या लोकांनी नक्कीच इथं तुम्ही आता बघू शकता की सामान्य जनतेसाठी या लोकांनी इथं आंदोलन केलेलं आहे. तरुण किंवा इतर लोकांवर या सगळ्या online औषध विक्रीचा परिणाम होऊ शकतो, त्यासाठी त्यांनी ही मोर्चा काढलेला आहे. पण सर मला सांगा, ही तुम्ही अत्यावश्यक सेवा आहे, जर कोणाला तातडीची औषध हवी असेल
तशी व्यवस्था आम्ही हॉस्पिटलमध्ये केलेली आहे आणि त्या पद्धतीचे नंबर आम्ही प्रकाशित केलेले आहेत. प्रत्येक हॉस्पिटलला त्याबद्दल नंबर दिलेले आहेत. जर कोणाला तातडीचं औषध लागणार असेल तर आम्ही ती उपलब्ध करून देणार आहेत. परंतु मॅडम, आमचा एक दुसरा एक भाग होता, जर तुम्हाला online औषधं मिळत आहेतच तर मग तातडीच्या औषधाचा विषय काय, म्हणजे तसं आम्ही केलेलं नाहीये.
पण सगळ्याच जण online नाही मागवणार.
आम्ही online औषधासाठी तशी व्यवस्था प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
ओके, इथे तुम्ही बघू शकता सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी तातडीच्या औषधांची सुद्धा सेवा उपलब्ध करून ठेवलेली आहे.
आम्ही आमचं निवेदन तुम्हाला.
केमिस्ट केमिस्ट एकता, केमिस्ट एकता, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. केमिस्ट एकता, नाव कुणाचे, नाव कुणाचे?
flipcart आणि wallmart या दोन online कंपन्यांच्या माध्यमातून online जे औषध विक्री होते त्या संदर्भामध्ये आज सातारा येथे ड्रगिस्ट अँड केमिस्ट असोसिएशनच्या वतीने इथं मोर्चा काढलेला आहे. त्यांचे नेमके मागण्या काय आहेत आपण त्यांना विचारू. मॅडम, काय सांगाल?
आज जो मोर्चा इथे काढण्यात आलेला आहे ते इतर भारतीय नागरिकांना असं वाटेल की केमिस्टच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे म्हणून केमिस्टनी हा मोर्चा काढलेला आहे, तर ही अशी बाब नाही आहे. तर ही तटस्थ भूमिका नागरिकांनी नाकारली पाहिजे, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्न औषध प्रशासन हे जे आहे ते सुरक्षिततेसाठी आणि आरोग्यासाठी आहे. पण आजकाल भारतामध्ये काय होतंय, जी तरुण पिढी आहे ती आपण भारताचा पाया म्हणतो, पण या तरुण पिढीला अगदी 16 वर्षाच्या खालची जी मुलं आहेत ती या ई फार्मसीमुळे करतायत काय, ऑनलाईन गर्भपाताची औषधं मागवतात आणि जी औषधं नशासाठी उपयोगी पडतात ती आम्ही विदाऊट प्रिस्क्रिप्शन, डॉक्टरांच्या त्या त्या डेटला प्रिस्क्रिप्शन असल्याशिवाय, रजिस्टर्ड फार्मासिस्ट दुकानात असल्याशिवाय विकत नाही, ती ऑनलाईन मिळत आहेत. तर इतर नागरिकांनी केमिस्ट सोडून, केमिस्टला या गांभीर्याची आलेली आहे पूर्तता, पण इतर नागरिकांनी समजून घेतलं पाहिजे की तटस्थ भूमिका नाकारून हे जे ऑनलाईन परचेस आता सुरू केलंय ते भारताच्या तरुण पिढीच्या दृष्टीनं तर खूपच गंभीर बाब आहे. तेव्हा या सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा आणि भारत सरकारने आम्ही आज केलेल्या मोर्चेला पूर्णपणे विचार करून पाठिंबा द्यावा आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात, हीच आमची रास्त भूमिका आहे. धन्यवाद.
नक्कीच या online औषध विक्रीमुळे तरुणांवर तसेच समाजावर वाईट परिणाम होऊ शकतो. आपण आणखी मेंबर्सशी चर्चा करूया. तर काय आहे?
तसं बघायला गेलं तर online औषध विक्री हा रजिस्टर्ड फार्मासिस्ट असतो का नसतो इथून सुरुवात होती. एखादं औषध आपण जर इथून नेटवर टाकलं, ते पर्टिक्युलर साईटवर जर टाकलं तर ते औषध ज्यावेळेस आपल्याकडे माघारी येतं त्याचा जर ॲड्रेस आपण चेक केला तर कुठला तरी दिल्ली, हरियाणा कुठलाही असू शकतो. अशा परिस्थितीत जर शासन औषधाविषयी जर आपण चर्चा केली तर शासन असं म्हणतं की रजिस्टर्ड फार्मासिस्टच्या देखरेखीखालीच हा व्यवसाय झाला पाहिजे आणि ते ट्रॅव्हलिंग किंवा त्याचं एक आपण प्रोडक्टचंही म्हणतो की प्रिझर्वेशन कसं असावं किंवा काय, ह्या कंडिशनमधून ते येतं का? आणि जी गरज आहे त्या क्वालिटीचं ते औषध मिळतं का, त्याची पात्रता किती आहे, ते जे एखाद्या प्रोडक्टची जे एखादं कंटॅमिनेशन असेल की त्यात काय आहे, कॉम्पोजिशन असेल तर ते नक्की ते आहे का, हे कुठेही डिफाईन होऊ शकत नाही. कारण त्या परिस्थितीत ते औषध कुठून आलंय हे नंतर आपल्यालाही कळत नाही. आपण आता बघितलं एखादं जर शूज वगैरे किंवा कुठलीही जर गोष्ट घेतली तर ज्यावेळेस ते मॅन्युफॅक्चरिंग कुठं होतं आणि कुठून येतं हे आपल्यालाही नीट कळत नाही. अशा परिस्थितीत हा विषय आहे आपल्या प्रत्येकाच्या आरोग्याशी, मनुष्याच्या आरोग्याशी. आरोग्य हे सर्वात महत्त्वाचा विषय आहे ना. अशा परिस्थितीत जर एखाद्या हे ना शासनानं जर असं ठरवलं की हा व्यवसाय मुक्त पद्धतीनं करायला पाहिजे किंवा ओपन पॉलिसीमध्ये गेला पाहिजे, तर अशा परिस्थितीत ती कुठलीही गोष्ट आपल्या सामान्य जनतेला किंवा कोणालाही, इव्हन दो शासनाचे अधिकारी, पदाधिकारी, आमदार, खासदार कोणी जरी असतील तर त्यांनाही औषध त्या पद्धतीने जर मिळाली तर त्याचे दुष्परिणाम किती मोठे होणार आहेत. आताच आमच्या अध्यक्ष ज्या पद्धतीनं सांगितलं की काही औषधं कशी येतात आणि आपल्या समाजासाठी ते किती घातक परिस्थिती आहे ह्याचा अंदाज आपल्याला 30 वर्षानंतर जर लागणार असेल तर 135 कोटी लोकसंख्या असलेल्या देशात ही प्रणाली सरकार राबवायचा का विचार करते हेच महत्त्वाचा विषय आहे, कारण ह्याच्यावर डिपेंडन्सी किती लोकांची आहे.
आमची पहिली मागणी आहे की आत्ता जो येऊ घातलेला कायदा आहे online फार्मसीच्या ह्याच्यात, तर गेले 26 ऑक्टोबरला या कायद्याचं नोटिफिकेशन बाहेर आलं. त्या नोटिफिकेशनमध्ये हा कायदा येऊ घातलेला आहे, online फार्मसी औषधामध्ये येत आहे. औषधामध्ये आल्यानंतर यामध्ये जे आपण हे होणार आहे ते सामाजिक घटकांना याच्यातून फार फार मोठा त्रास होणार आहे. आज आपण बघत आहात की अँड्रॉइड सारखे मोबाईल अल्पवयीन मुलांच्याही हातात आहेत. त्या मुलांनी जर नशेसारखी औषधं, गर्भपातासारखी औषधं जर यात मागवली गेली तर याच्यातून जो दुष्परिणाम होणार आहे तो समाजाला घातक होणार आहे. ज्यावेळेस गुटख्याला परमिशन दिली गेली त्याच्यानंतर त्याचे परिणाम 30 वर्षानंतर आपण बघत आहोत. आज जर online परमिशन दिली तर त्याचे परिणाम 30 वर्षानंतर आपल्याला दिसतील आणि त्यावेळेस वेळ गेलेली असेल, कारण 130 करोड जनतेच्या या 130 करोड जनतेच्या देशामध्ये भरपूर प्रगत राष्ट्रांनी ऑनलाईनला नाकारलेला आहे आणि आपण तर त्याच्यात ती सुसूत्रता आणू शकत नाही ऑनलाईनच्या बाबतीत. 8.5 लाख लोकांचे कुटुंब याच्यावर या औषध व्यवसायावर आज आमच्या डिपेंड आहेत आणि त्याच्याबरोबर जर तसा विचार केला तर त्याच्या 8.5 लाख लोक आणि त्याच्या कुटुंबातली 5 माणसं धरली तर 35 लाख लोकांचा हा प्रश्न आहे, हा व्यवसाय आहे. 1 कोटी 20 लाख करोडच्या या बिझनेसमध्ये जर 100 आणि 50 लोक येऊन येऊ घातली तर हा बिझनेस फार अवघड होईल. जर आपण विचार केला तर जे सरकार आता सत्तेवर आहे या सरकारनं 51% फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट येणार होती तर कडाडून विरोध केला आणि आज 100% फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणण्यासाठी जरी तयार होत असेल, आणि मला एक सांगा, समाजाचा यात काय फायदा होणार आहे online औषध विक्री खरेदी केल्याने? ह्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्या लॉसमध्ये या व्यवसायात उतरतात, त्यांना व्यवसाय विकायचा असतोय, त्यांना नुसतं औषध विकणे हा त्यांचा व्यवसाय नसणार, तर त्यांनी त्यांच्या व्यवसायाची किंमत करायची आणि एका परदेशी कंपनीला ही कंपनी विकायची, अशा पद्धतीचा हा व्यवसाय करणार आहे. तर शासनाने आमच्या मागण्यांचा मनापासून विचार करावा. ही मागणी आमची आम्हाला माहिती आहे की आता स्वाईन फ्लूचा हे चालू आहे, या स्वाईन फ्लूच्या काळामध्ये लोकांना आम्हाला वेठीस कुठल्याही धरायचं नाही, तशी अत्यावश्यक सेवा आम्ही करून ठेवलेली आहे. परंतु हा जनतेच्या सगळ्या प्रत्येकाच्या या मागण्या असल्या पाहिजेत. माझी तर अशी इच्छा आहे, ग्राहक पंचायत, आता किराणा असोसिएशन वाले आहेत किंवा समाजातला प्रत्येक घटक यामध्ये या बंदला विरोध कडाडून केला पाहिजे. आज आम्ही भारतभर सर्व जे आपले खासदार आहेत, जेवढे आमदार आहेत, त्या सगळ्यांना आम्ही निवेदनं दिलेली आहेत. जे राष्ट्रीय JP Nadda म्हणून जे आरोग्यमंत्री आहेत त्यांना दिलेला आहे. गेले तीन वर्ष झालं, गेले जेव्हापासून online आणायचं चाललंय तेव्हापासून online झालेली विघातक जी काही गोष्टी आहेत त्या आम्ही सरकारपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. किती गर्भपाताची औषधं आली, किती नशेची औषधं आली, बिना चिठ्ठीची किती, एकाच प्रिस्क्रिप्शनवर किती औषधं आली, किती अल्पवयीन मुलांनी ती औषधं मागवली गेली, असे त्याचे जे दुष्परिणाम आहेत त्या प्रत्येकाचे पुराव्यानिशी आम्ही दाखवलेला आहे. जर आम्हाला ह्या गोष्टी सरकारने जर आता या बंधनी मान्य नाही केली तर आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये हा विषय नेणार आहे. तशी आमची तयारी झालेली आहे आणि ह्या कायद्याला थोपवू शकतोय. आणि मीडियाने आणि आत्ताच आम्ही कलेक्टर मॅडम आमच्या भावना, तीव्र भावना पोहोचवलेल्या आहेत. मॅडमनी शासनापर्यंत त्यांच्या भावना पोहोचवण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं सातारा जिल्ह्यामध्ये पूर्ण सर्वच्या सर्व कडकडीत बंद पूर्ण झालेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये त्या त्या तालुक्यातील आमचे सभासद तहसीलदारच्या समोर धरणे आंदोलन म्हणून बसलेले आहेत. आज सातारा तालुक्यातील येथील सातारा जिल्हा व सातारा तालुक्यातील काही सभासद इथं आम्ही धरणे आंदोलनाला आज बसणार आहोत आणि आमच्या मागण्या मान्य व्हाव्यात अशी आम्ही मागणी करतो.